नमस्कार बालमित्रांनो. आता पहा, तुम्हाला हे वाटत असेल की तुमच्या समोर हे काय मांडलेलं आहे, तर ही एक गंमत आहे बरं. आज आपण इंग्रजी विषयाशी संबंधित काहीतरी शिकणार आहोत. चला तर पाहूया काय आहे हे. पहा, इथे तुम्हाला दिसतंय हे हाऊस, दिसतंय ना हाऊस? आता ह्या मुलापासून हे हाऊस अगदी जवळ आहे, बरोबर? म्हणून वाक्य तयार होईल. पहा, इथं वाक्य तयार झाले, This is a house. आता हे हाऊस थोडंसं त्याच्यापासून दूर जात आहे. पहा, आता पहा, या मुलापासून हे हाऊस किती लांब गेले आता, है की नाही? मग लांब जर वस्तू असेल आपल्यापासून तर त्यासाठी काय वाक्य तयार होतं ते पाहूया. पहा, आता पहा, इथे खाली वाक्य तयार झालेलं आहे. दिसतंय वाक्य? That is a house. That is a house. पुन्हा दाखवते हा. आता हाऊस जवळ आलं, मग वाक्य सुद्धा बदललं, This is a house. आता हाऊस लांब गेलं, है की नाही? लांब जाऊ द्या आता हाऊसला. मग वाक्य काय झालं? That is a house. म्हणा, That is a house. Okay, आता पुढचं पाहूया आपण हा. आता इथे पहा, ही जी मुलगी आहे तिच्या अगदी जवळ हे वॉटरमेलन आहे, करेक्ट? मग वाक्य काय तयार होईल? This is a watermelon. म्हणा.
This is a watermelon.
आता हे वॉटरमेलन हिच्यापासून लांब चाललंय. बघा आता केवढं लांब गेलं. आता या मुलीपासून हे वॉटरमेलन आता काय झालेलं आहे? लांब लांब गेले. मग आता वाक्य काय तयार होईल, आता पाहूया आपण हा. बघा, वाक्य इथे खाली तयार झालेलं आहे, That is a watermelon. म्हणा.
That is a watermelon.
Okay, पुन्हा वॉटरमेलन जवळ घेऊया. आता काय वाक्य तयार होईल बघा. हा, This is a
This is a Watermelon.
watermelon. Watermelon लांब गेलं. वाक्य तयार काय होईल मग? That is a watermelon. अगदी बरोबर. आता पुढचं पाहूया आपण हा. आता पहा, या अंकल आहेत, है की नाही? त्यांच्यापासून हे जे सनफ्लावर आहे ते अगदी त्यांच्या जवळ आहे, हो की नाही? मग वाक्य काय तयार होईल? This is a sunflower.
This is a sunflower.
आता हे सनफ्लावर लांब नेऊया आपण त्यांच्यापासून. आता या अंकलपासून हे सनफ्लावर लांब आहे. मग वाक्य पहा काय तयार होतं. That is a
That is a Sunflower.
sunflower. म्हणजे एखादी वस्तू आपल्यापासून लांब असेल तर दॅट वापरायचं आणि जवळ असेल तर काय वापरणार आपण?
This. अगदी बरोबर. बघा, आता जवळ आलं सनफ्लावर, मग सेंटेन्स पण आपलं चेंज झालं. This is a sunflower. Okay, आता पण ह्या सगळ्या एकच वस्तू होत्या, एकापेक्षा जास्त असतील तर काय येईल ते पाहूया आपण. हा पहा, आता ही क्यूटशी छोटीशी मुलगी आहे, बरोबर? आणि तिच्याजवळ किती साऱ्या कॅडबरी आहेत? 1, 2, 3, 3 कॅडबरीज आहेत तिच्याकडे बरं का. आता हे चॉकलेट्स पण दिसतात आपल्याला. आता तिच्यापासून हे जवळ आहेत, मग वाक्य काय तयार होईल बघा. These are chocolates.
These are chocolates.
कारण ते एकापेक्षा जास्त आहेत. एकच वस्तू असेल तर आपण दिस म्हणतो, पण एकापेक्षा जास्त असतील तर काय म्हणायचं? दीज. आता लांब नेऊया आपण हे चॉकलेट्स. चॉकलेट्स लांब नेले पहा आता या मुलीपासून. बघा आता काय वाक्य तयार होतंय. Those are
Those are Chocolates.
chocolates. Chocolate लांब आहेत आणि एकापेक्षा जास्त आहेत, मग दोज येणार. काय येणार?
Those.
बघा आता चॉकलेट्स जवळ घेऊया. काय वाक्य तयार झालं पहा. These are chocolates.
These are chocolates.
Chocolates आता लांब गेले हिच्यापासून, मग वाक्य तयार काय होतं पहा. Those are chocolates.
Those are chocolates.
Okay, आता तुम्हाला असं प्रश्न पडला असेल की हे बनवलंय कसं. पहा आता इथे हे जे लग्नाची पत्रिका आहे त्याचा वापर केलेला आहे. फक्त मी फोल्ड केलेली आहे आणि फोल्ड केल्यानंतर इथे कट केलेला आहे आणि इथे पण दोन ठिकाणी कट केलेला आहे. आणि याच्यामध्ये मी हे फ्लावरचं कटआउट टाकलेलं आहे आणि मागे त्याला स्ट्रीप लावलेली आहे, ज्याच्यामुळे ते असं रोटेट होतंय. आणि इथे सुद्धा मी हे जी स्ट्रीप याच्यामध्ये इन्सर्ट केलेली आहे आणि त्याच्यामध्ये दोन वाक्य लिहिलेली आहेत, धिस आणि दॅटचे. ओके, आणि इथे एक ह्युमनचं पिक्चर मी कटआउट लावलेला आहे. अशा प्रकारे अतिशय टाकाऊतून टिकाऊ हे शैक्षणिक साहित्य आहे, ज्यामुळे आपण विद्यार्थ्यांना इंग्रजीचे वाक्य शिकवू शकतो, त्यांच्या कन्सेप्ट क्लिअर करू शकतो. अशा प्रकारे आपण आनंददायी मुलांना ज्ञान देऊ शकतो. तुम्ही तुमच्या शाळेमध्ये असं बनवा. Okay, bye. चला आता आपण याच्यापासून एक खेळ खेळूया. स्वरा रेडी आहेस का?
हो.
ओके, ठीक आहे. चला आता स्वरा हे घे तुझ्या हातामध्ये, बरोबर दिसते तुला हे?
हो.
ओके. आता या मुलापासून हे घर जवळ आहे का लांब आहे?
जवळ.
<coughs> मग काय वाक्य तयार होईल?
This is a house.
Very good. आता ते हाऊस लांब घे बरं. घे लांब, घे लांब. जाते का लांब? ओके, बघ बरं कसं काय गेलं का लांब? गेलं ना?
हो.
ओके, आता हे जे घर आहे त्याच्यापासून लांब आहे, मग काय वाक्य तयार होईल का स्वरा?
That is a house.
Very good. दाखव बरं इथे वाक्य. हा, वाक्य पण बदललं. वाचून दाखव आता हे वाक्य.
That is a house.
Very good. मग सांग बरं, जवळच्या वस्तूंसाठी काय वापरायचं?
These.
आणि लांब असेल तर?
That.
Very good. आता पुढचं घेऊया आपण. हा, आता इथं एकापेक्षा जास्त आहेत की नाही चॉकलेट्स, बरोबर की नाही? बरोबर. आता हे जे चॉकलेट्स आहेत ते लांब आहेत, मग लांब असणाऱ्या वस्तूंसाठी काय वापरायचं ग?
Those.
Those, बरोबर. मग वाक्य काय तयार झालं बघ बरं स्वरा.
Those are chocolates.
Very good. आता हे जे चॉकलेट्स आहेत ना स्वरा, हे थोडे जवळ घे बरं. हा, जवळ घे. मी पकडते, तुला मदत करते. हा, ठीक आहे, ओके ओके. आता स्वरा, हे चॉकलेट्स जवळ आलेले आहेत, मग वाक्य काय तयार होईल ग स्वरा? आधी मला सांग.
These are chocolates.
Very good. काय वाक्य तयार झालं?
These are chocolates.
बरोबर. जवळ असणाऱ्या अनेक वचनी वस्तूंसाठी काय येतं?
These.
आणि लांब असणाऱ्या वस्तूंसाठी?
Those.
Very good. स्वरासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा. तिने अगदी बरोबर सांगितलं. आवडलं तुला स्वरा हे शैक्षणिक साहित्य?
हो.
हो, ओके. तुम्ही तुमच्या शाळेमध्ये असं शैक्षणिक साहित्य बनवा आणि आपल्या मुलांना खूप जास्त हुशार आणि ज्ञानी बनवा. बाय.
Bye.